आज ना टीफीनसाठी मस्त कोफ्ते बनवले, तर ते दुध्याचे बनवले. दुधी घेतल्या, दोन्ही साईडने कापून घेतलं, छान किसून घेतलं जाडसर. त्यात दोन चमचे डाळीचं पीठ घातलं, एक चमचा तांदूळाचं पीठ घातलं, त्यात अर्धा चमचा हळद घातली, तिखट घातलं आणि छान ओवा असा क्रश करून घातला, चवीपुरता मीठ घातलं, एक चमचाभर तेल घातलं आणि छान त्याचा असा मस्त डव तयार करून घेतला. सो त्याचे छोटे छोटे असे कोफ्ते करून घेतले. डब्याला तेल लावून ते छान एक पाच सात मिनटं वाफवून घेतले आणि मस्त गरम तेलात छान आतपर्यंत तळून घेतले. आणि एका बाजूला कांदा, टोमॅटो, काजू आणि आलं लसूण अशी छान पेस्ट करून घेतली. नंतर कढईत तेल तापायला ठेवलं, तेजपान घातलं, कांदा छान गुलाबी रंगावर परतला आणि त्यात प्युरी घातली पेस्ट बनवलेली, हिंग घातला आणि तेही तेल सुटेस्तोवर छान परतवलं. नंतर त्यात सुके मसाले घातले, तिखट, हळद, गरम मसाला आणि त्याला छान तेल सुटेस्तोवर नंतर कोफ्ते घातले, गरम पाणी घातलं, अशी छान कोफ्ता भाजी तयार केली. सो तुम्ही पण अशी करून.